कर ना मग.
कसं बोलते तुम्ही?
बोलायला का मग कायच का तू? या जेवण करायला. आज काय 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 बनवले खायला बघा. हो का, मेथीची भाजी. मेथी कुणाकुणाला आवडते? मेथीची भाजी केली, परत भाकर ज्वारीची केली, चपाती केली, अजून आणि काय मग असा घास घ्यायचा आणि खायचं छान. मी ह्या जीवनामध्ये हर एक संकटाला तोंड दिले आणि देत राहणार. एवढ्या बी संकटाला मी मात करणारच. कसलंही संकट येऊ द्या, मरून जाणार नाही, तशी काय आत्महत्या नाही करणार. संकट म्हणजे कसलं, तुम्ही तर जगले पण नसते माझ्यासारखं संकट असते तर. जिंदगीभर हालच हाल, कुत्र्याने हाल, जगतच राहिले, तोंड दिले त्याला पण सगळं. आता दवाखान्याला इतकं तोंड देते, आज हे झालं तर उद्या दुसरंच काय, तर उद्या तिसरं झालं, उद्या चौथंच काय झालं. त्या आजाराचं सांगते मी, पोराच्या डोक्यावर मानसिकचा आजाराचं करोनामध्ये झालं, नंतरून मध्ये थोडा गॅप पडला, परत झालं, परत दवाखाना, परत गाडून पडला म्हणून परत निमेत उगं गाठ झाली, त्याचं ऑपरेशन झालं, ते नीट करून आणलं. परत दुसरीकडे गाठ उठली, त्याच्यात 12 भानगड्या, किती गड्या झाल्या. मला आजार पाणी सगळं दुखणं टेन्शन मला एकटीला, म्हणजे मला एकटीलाच नाही, घरापरिवाराला सगळं. पण जास्त चिंता कुणाला असते घरात? आईवडिलालाच असते का नाही मग? पण त्याला बी मात देऊन मी चलते पुढं, झरून मरून झिजून जात नाही, खाते पिते, पोरांना सांभाळते, घरचं का होईना करते पण सांभाळते पोरांना. त्याच्या पोराचे आता थोडंसं दूध जखम बरी होत आली, पण चिडचिडपणा, त्याला सांगते मी गोळ्या खात जा बाबा वेळेवर, तो अर्ध्यात गोळ्या सोडून देतो. तर खा म्हणल्याला मग तर खरं वाटत ना त्याला, तो खात नाही, मध्ये सोडून देतो, ते उद्भवतो काहीतरी मध्येच आजार मग दुसराच. आता रात्री पण चिडचिडपणा करायला झोप येईना त्याला.
त्याचं एका गोष्टी खरं आहे, कसं माहिती आहे का, जास्त पावरच्या गोळ्या 500 500 1000 1000, माझ्या 10 15 17 17 गोळ्या, त्याचं पण शरीर कुठवर साथ देणार सांगा. जरी तरुण बी असला समजा, त्यानं कुठवर त्याला हे देणार, त्याच्यामुळं बी त्याला झोप येत नाही. आणि झोप येणार गेलं तर मग जास्त आजार उद्भवतो आहे. जसं मागं तसंच पुढे दिवस आल्यावर काय होईल म्हणून मला अजून ते परत जीवाला खाते माझ्या. पहिलं तसंच होऊन असा आजार <clears throat> झोप नाही आल्यामुळं, बायकोच्या टेन्शनमध्ये झोप नाही यायची, विचार करणं की असं कसं झालं, असं कसं झालं. बारकी मुलगी त्याच्या जीवाची भावाची लय होती काळजीची, तिला घेऊन गेलती ना, त्याच्यामुळं त्याला विचार त्याच्यातच घुटमळून घुटमळून झाला मानसिक तणाव, डिप्रेशनमध्ये गेला लयच. मग ते डोक्याला शॉक देणं काय नु बाय लय बऱ्याच कुठाने झाले कितीतरी, त्यासल्या ह्याला मात दिली मी संकटाला. ना आता काय मी हे करते होय, लोकांनी किती त्रास दिला काय केला. आता एक महत्त्वाचं त्रास देतेत, पण मी ती त्याला थोडीच गुमानणार आहे काय. मी मात देणारच ह्या जिंदगीला, मी हारणार नाही, शेवटपर्यंत सांगते मी. मी हार नाही, जेव्हा मरण तेव्हाच माझी हार गेली मग समजायचं. पण आत्महत्या करणं आणि हे असलं नाही करणार मी, जिंदगीला मात देऊन चालणार मी, अशी ठामपणे सांगू शकते तुम्हाला. डाएट करायचं म्हणून का सांगितले होते ना मी, तर एक टाईम जेवते मी, कारण डाएट करण्याचं कारण तर माझ्याशिवाय घरात काम करणार नाही दुसरं कोणी, मला काम करावंच लागतं. डाएट नाही केली समजा हालचाल होत नाही मला. हालचाल म्हणजे कसं, आता प्रत्येक कामाला उठबस करावं लागते. आता मला काय पहिल्याच्या वाणी तेवढी शक्ती नाही आहे, जवानपणाचं वेगळं असतं, पण 40च्या पुढून गेलं ना माणूस गळाटतो पार. आणि मग गळाटलं म्हणजे प्रत्येक गोष्टीला उठणं कठीण होते हर गोष्टीला, मग आता ते उठणं बसणं होत नाही, म्हणून मी डाएट करायचं कारण ते एक जण म्हणलं मला की मावशी तुम्ही आधीच कमजोरी आहे, डाएट कशाला करता. पण डाएट करण्याचं कारण बाळा हीच की घरात मला हालचाल करायला आली पाहिजे, उठता बसता आलं पाहिजे, पोराला बघता आलं पाहिजे. मी जर तब्येत होऊन बसले घरात तर कामधंदा नाही करता आलं तर कोण करणार आहे माझ्याशिवाय. आता ते पोरी लहान आहेत अजून, पण त्याला मोठं करणं तर कर्तव्य आहे का नाही, नाही का. म्हणून ही डाएट कसं, डाएट म्हणजे काय चक्क उपाशी नाही असं नाही, खातच नाही असं नाही, सकाळी खाते अंडं, अंडं काय दररोज नाही भेटत पण कधी कधी भेटतं. फळ फ्रूट कधी कधी आणते मुलगी माझी, ते खाते. परत चहा चहा पिते. चहाचा बी त्रास मला. चहा पिल्यावर पित्ताचा त्रास, दुधाचा चहा प्यायचा नाही. आता माझे आजार सांगायचं म्हणलं तर लांबच राहिलं माझे आजार. मला पण 2-2 वाजेपर्यंत झोप येत नाही, झोप येत नाही, चिडचिडपणा होतो मला. पण कुणाला सांगणार आता ते रोजचंच घराणं आहे. पण लोकांनी त्रास दिला ना, चर्चा होती डोक्यामध्ये, पण मी त्याला गुमानत नाही. आपलं जीवन आपण जगायचं, दुसऱ्याला त्रास द्यायचा नाही. माझं एवढं ठामपणे सांगणं आहे. आपण कुणाला त्रास दिला नाही, पण लोकच मला दुसरेच त्रास देतात. मग ते कुणी असो, बाहेरचं असो ना हे असो, घरच्याचा मला त्रास काय, एवढंच टेन्शन दुःख मला पोराचं बरा हो एवढंच आहे, दुसरं काय नाही. पण बाकीच्याचं समजून घ्या तुम्ही, त्रास हर गोष्ट कोणचं बी काय बी. तर आता दुपारचं जेवणाचा टाईम झाला, या जेवण करायला. मेथीची भाजी एकदम छान झाली. मुगाची डाळ टाकली, हिरवी मिरची, लसूण टाकून मी चहा काय ती मेथीची भाजी केली, बनवली. एकदम छान झणझणीत झाली. असं मिळमिळ, तिखट तिखट बी लय नाही, मध्यम मिडियम, सगळ्यांनी खावा असं पोरींनी ती अशा पद्धतीची केली. आता ह्या चहा केला मी, तर चहा प्यायला नको वाटाले, कारण पित्त होते ना मला, म्हणून ते वाटते मस्त, पण काय करू, इलाज नाही. आता मी सकाळपासून काय खाल्लं नव्हतं. आता हां एक सफरचंद खालती मी, पण आता लागली भूक. आता 1 वाजून गेल्यात, आता दुपारचा टाईम झाला. आता जेवलं ना संध्याकाळी नाही जेवणार, काहीतरी आपलं दुसरंच काहीतरी थोडंसं खायचं, पाणी पिऊन बसायचं. ही डाएट करते मी. आपला ते व्यायाम करणं ते तसलं नाही होत, व्यायाम करायला नाही जमत मला. त्यापेक्षा पण एक टायमात जेवण कमी केलं तर काय फरक पडतोय नाही का. तर बघा मेथीची भाजी इतकी छान झाली आहे, सांगायचं होतं या दुपारचं जेवायला. पण मी माझा व्हिडिओ बनण्याचं कारण एवढं बी मानसिक त्रास आहे मला जीवनाचा, ह्या इतका घरगुती प्रत्येक हर गोष्टीचं मला हे आहे, पण तेवढ्याला मी मात दिले ह्या जीवनाला माझ्या, तरी जगतेच मी. हर संकटाला मी मात देऊन जगले, हर संकटाला जगत राहणारच. ठामपणे सांगून ठरते, मी हार मानणार नाही. Bye bye.
हां, मला ते सांगायचं राहिलं. एक जण विचारलं होतं, डाएट का करता, कशाला कमजोरी येत? पण डाएट करण्याचं बाळा हेच कारण की मला उठता बसता येत नाही, घरी माझी सून नाही आणि मला पोराचा आजार पाणी आहे, दुखणं भाणं आहे, मला करायला लागतं. कोणी मला घरची हेल्प नाही, मुलगी आहे ती ती कामाला जाते, ती तिच्या घरी येते. म्हणून मग ती तर कामावून आल्या दमून, तिला कुठून काम सांगणार मी? म्हणून मी तब्येतीचं हे करायला बघते. पण वाटतंय मला पण चक्कर आल्यासारखं त्रास होतो, कमजोरी येते, चक्कर येते, डोळ्याला अंधारी येते. पण काय करणार आता? जायचं दवाखान्यात, बघायचं. दाखवतो गळ्यातलं थोडं. त्याला दुखणं दाखवायचं म्हणलं नकोच वाटतंय, तो दाखवतच नाही. बाय बाय. थोडं बोलून मी सांगते, मी संकटाला मात देऊन जिंदगी जगते. हार संकटाला खंबीरपणे उभं राहते. बाय.